नमस्कार. चला, आज पुन्हा एकदा प्रवासाला. आज आपण nashikला चाललो आहे समृद्धी महामार्गावरून. तसे पाहता 600 किलोमीटरचा mumbai nagpur हा समृध्दी महामार्ग हा हे सर्वांनाच माहिती आहे. त्यातील 76 किलोमीटरचा amane to igatpuri हा पट्टा आपण पार करणार आहोत. सध्या आपण निघालो आहोत वंजारपट्टी नाका ब्रिजवरून bhiwandi येथून आणि आपण चाललो आहोत. म्हणजे आजच्या व्हिडिओमध्ये तरी आपण आजचा जो प्रवास आहे तो आपला जो टोल नाका आहे सर्वात प्रथम, ज्याला मुंबई टोल प्लाझा म्हटले जाते, जे आमने इंटरचेंजमधून साधारणतः 2-1 किलोमीटर पुढे तिथपर्यंत प्रवास करणार आहे. कारण जर पूर्ण व्हिडिओ घेतला तर तो साधारणतः नाही नाही तर एका तासाचा व्हिडिओ, त्यामुळे आपण शॉर्टमध्ये हा व्हिडिओ घेणार आहोत. आणि आपण वंजारपेठ नाक्यातून निघून vadpe या ठिकाणी आलेलो आहोत. vadpe हे जे समोर ब्रिज दिसत आहे हे माजी वाडा ते vadpe या 8 पत्रिका रस्त्याचे जे काम चालू आहे त्याचा हा शेवटचा टप्पा जो vadpe या ठिकाणी संपतो. हा ब्रिज वडपेचा ब्रिज जो बनत आहे, जसे की मी आता बोललो 26-27 किलोमीटरचा जो पट्टा आहे 8 पदरी करण्याचा, त्याचा हा टोक. आणि इथेच समृद्धी महामार्गाचे बोर्ड फार मुंबईपासून कुठेहीच नाही, फक्त या ठिकाणी जिथे हा ब्रिज संपतो इथेच समोर हे बघा, इथे ट्रक उभे आहेत, ट्रकमध्ये झाकले गेले, हे 2 ट्रक उभे आहेत आणि याच्या मागे समृध्दी महामार्ग 1 किलोमीटर अंतरावर असा बोर्ड लागलेला आहे. तर आपण अशा प्रकारे आपल्या प्रवासाला सुरुवात झालेली आहे. आणि जसे की आज रविवार आहे, रविवार असल्यामुळे जी इतर वाहतूक असते जी रोजची इथे वेळ असते येणारे जाणारे, ती वाहतूक कमी आहे. म्हणजे एकंदरीत जो ट्रॅफिक जाम असतो तो नाही आहे. जे ट्रॅफिक जाम इथे हमखास होतो तो खास करून हे जे वळण आहे बघा या ठिकाणी करिश्मा ढाब्याच्या जवळ, इथे म्हणजे आज रविवार असल्यामुळे तरी कमी आहे. अदरवाईज रोज मी जेव्हा कामाला जातो इथे भरपूर ट्रॅफिक लागलेली असते, आता देखील लागलेली. या ठिकाणी प्रॉब्लेम असा आहे की नागपूरला जाणारे जे ते समोर इन्कमिंग जो डोंगराचा बाजूचा भाग दिसतो तिथने येतात, काही वज्रेश्वरी मार्गे येणारे येतात आणि काही साईधारा या किंवा ग्लोबल कॉम्प्लेक्स म्हणून रॉंग साईडने येतात. अशी एकंदरीत 3 ते 4 ठिकाणाहून जे काही गर्दी होते ती सर्वत्र गर्दी या एका ठिकाणी येऊन थांबते या ठिकाणी, म्हणून इथे ही वाहतूक कोंडी होते. हे पाहू शकता तुम्ही, इथे जे वाहतूक कोंडी झाली, हा जो समोर डोंगर आहे तो आपला नागपूर मार्ग येणार आहे आणि जे कल्याण मार्ग येतात त्यांना की इथनं वळण घ्यावे लागते बघा बाजूने. आणि इथे जसे की म्हणलो बघा रॉंग साईड येणारे किंवा वज्रेश्वरी मार्ग येणारे असे सर्व प्रकारचे वाहने इथे येतात, म्हणून या ठिकाणी ही ट्रॅफिक लागते. अशा प्रकारे आपण प्रवासाला सुरुवात करण्यापूर्वी आपली मराठी, आपला अभिमान, आपला स्वाभिमान, लाईक, शेअर अँड सबस्क्राईब.
तर अशा प्रकारे आपण आता समृद्धी महामार्गावर प्रवेश करणार आहोत. इथे भरपूर संभ्रमावस्था आहे, कारण vadpeपासून इथपर्यंत प्रत्येक ठिकाणी nashik येथे सरळ जाणे हा बोर्ड लावलेला आहे आणि हा मुंबई nashik महामार्गावर बनत असलेला ब्रिज, हा ब्रिज सुधारला काही इथली वाहतूक कोंडी हमखास कमी होईल. तर समोर जो बोर्ड लावला आहे तो nashikला सरळ जाणे, त्यामुळे संभ्रमावस्था निर्माण होते आणि बहुतांश गाड्या इथे अशा थांबतात, कारण त्यांना nashikला जायचं असतो. तो बोर्ड nashikला दाखवला समोर जाण्यासाठी आणि आपल्याला जायचं असतो समृद्धी महामार्गावर, तर आपण काय करावं या विचारात ते तिथे गाड्या थांबतात.
Follow my
असो अशा प्रकारे तुम्ही असेल तर बिंदास, आता जसं मी वळण घेतलं तसं वळण घेऊन यावे, तुझ्या हाताला वळण घेऊन. आणि जसे आपण एकाच किलोमीटर पुढे येतो हा एक ब्रिज लागतो, कुक्षे इंटरचेंज, दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेवर. सध्या आपण दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेवर प्रवास करीत आहोत आणि हा जो ब्रिज लागतो हा कुक्षे इंटरचेंज. यापुढे जी काही वाहतूक होईल, जेव्हा सायदर इंटरचेंजची सुरुवात होईल तेव्हा या ब्रिजवरनं आपल्याला मुंबईला जाण्यासाठी यावे लागेल. जेव्हा आपण नागपूर मार्गे येऊ त्यावेळेस आपल्याला हा जो कुक्षे ब्रिज गेला त्यावरून मुंबईसाठी प्रवेश घ्यावा लागेल. आता जिथनं येता जाता तो रस्ता बंद होईल. आणि जसे पुढे आपण आलो का पुन्हा एक आमने आणि कुक्षे गावांना जोडणाऱ्या ब्रिजचं काम सुरू आहे. हा एकंदरीत दुसरा ब्रिज, जसे आपण आमने इंटरचेंजला येतो किंवा नागपूरच्या दिशेने येतो, असे दोन ब्रिज गेले. हा दुसरा ब्रिज गेला का आपण एक काम करावे, पुढे ना बहुतांश गाड्या चुकतात, म्हणजे पुढे जाऊन थांबतात, काय करावं का नाही. त्यामुळे जसे तिथून आपण निघतो आपल्याला डाव्या हाताला वळण घेणे आहे, कारण डाव्या हाताला वळण घेतल्यावर आपण समृद्धी महामार्गावर प्रवेश करतो. समृद्धी महामार्गावर प्रवेश करताच आपल्याला समोर कल्याण सापे ब्रिज दिसतो. हा कल्याणहून सापे पडघा मुंबई nashik महामार्गाला जोडणारा ब्रिज आहे. जसे आपण समृद्धी महामार्गावरनं या ब्रिजच्या पुढे येतो, बाजूला मस्तपैकी भिंती छानपैकी रंगवलेल्या आहेत. याचा पूर्ण व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे आपल्या चॅनलवर, खूप छान वाटतंय. आणि आपल्या डाव्या हाताला, आपल्या उजव्या हाताला तुम्ही पाहू शकता मुंबईकडे जे उतरण जाते तो ब्रिज आहे समृद्धी महामार्गाचा. तो ब्रिज दिसतो तिथनं मुंबईसाठी उतरण आहे. आणि आपण जो चाललो तो नागपूरच्या दिशेने चाललेलो आहोत आणि आपला प्रवास जो आहे तो nashikसाठीच आहे आजचा प्रवास. खरं तर तुम्हाला पूर्ण माहिती द्यायची झाल्यास amane to igatpuri हा 76 किलोमीटरचा मार्ग आहे, जो साधारणतः 5 जून रोजी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या हस्ते या महामार्गाचे उद्घाटन झालेले आहे. हा 76 किलोमीटरचा जो हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्ग जो आहे तो पूर्णपणे डोंगराळ भागात आहे आणि या डोंगराळ भागात असल्यामुळे या महामार्गावर एकंदरीत 5 बोगदे लागतात. या सर्व बोगद्यांचा एक खास असा व्हिडिओ मी तयार करणार आहे, तो तुम्ही नक्की पाहा. आणि आमने इंटरचेंजवर जर आपण पुढे आलो की आपल्याला साधारणतः 1-2 किलोमीटर अंतरावर टोल प्लाझा भेटतो.
मुंबई टोल प्लाझा, म्हणजे समृद्धी महामार्गात वापरण्यात येणारा. आणि इथे आपण टोल भरून आपल्या प्रवासाला निघणार आहोत. एक संभ्रमावस्था हे आहे की लोकांना फार कन्फ्युजन होते की nashikला का जावे. nashikला जायचं म्हटलं तर दोन टोल पडतात. एक तर तो जुना आग्रा जो मुंबई nashik महामार्ग आहे त्यावरनं, आणि याच्यावरनं गेलो तर हा एक, हा साधारणतः 160 रुपये टोल आहे. तर सांगायचं तर असं की जरी 160 रुपये गेले तरी आपला वेळ किती वाचतो, कारण इथून आपण अर्धा एकाच तासात जेमतेम पोहोचतो आणि तिकडून जायचं म्हटलं तर आपल्याला ट्रॉफिक लागते, कसारा घाट लागतो, अनेक गोष्टी लागतात. मग इथे बरे 160 रुपये जातात, पण तो वेळ वाचतो आणि आपण लवकरात लवकर पोहोचतो, असा माझा अंदाज आहे. बाकी ज्यांनी त्यांनी ठरवा आपल्याला या महामार्गावर जावे की न जावे. एकाच सफर करायला काय हरकत, समृद्धी महामार्गाला 160 रुपये जाऊन मस्तपैकी आनंद घ्यायचा असेल तर. असो, अशा प्रकारे आपण टोल प्लाझा इथनं पास झालेलो आहोत आणि चाललो पुढच्या दिशेने. इथे खाण्यापिण्याची कुठलीही सोय नाही. पूर्वी होती, जे लोकल लोक होते ते इथे काहीतरी विकायला यायचे, पण त्यांच्यावर देखील आता बंदी घालण्यात आली. त्यामुळे आपण शांग्रीला रिसॉर्ट त्या ठिकाणी हॉटेल जे आहेत एंट्रीच्या अगोदर तिथनं नाश्ता करून निघावा.
झेंडे पण टाकले तिथे.
आणि हल्लीच्या घडी ते सर्व गाड्या थांबतात नाश्ता वगैरे करायला. असो, आपला प्रवास आता इथनं सुसाट सुरू होणार आहे, परंतु तो प्रवास मी आता आपल्याला पुढच्या भागात दाखवेल. त्यामुळे या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. फार कामाचा व्हिडिओ आहे. आणि जसे आपण पुढे जाऊ टोल प्लाझावरून आपल्याला सर्वात पहिले जो ब्रिज लागतो तो टिटवाला खडवली या दोन गावांना जोडणारा ब्रिज, हा ब्रिज आपला लागतो. याला निंबवली या गावात हा ब्रिज आहे जो आपल्याला उजव्या हाताला खडवली आणि आपल्या डाव्या हाताला टिटवाला या दोन गावांना जोडणार आहे. असो, दुसरा भाग नक्की बघा आणि हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्सद्वारे नक्की कळवावे. जय हिंद, जय महाराष्ट्र.